नमस्कार, तर आपण येथे पाहतोय पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण येथील चालक पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी लागलेली आहे, ती आपण पाहणार आहोत. त्या अगोदर उमेदवारांना काही सूचना आहेत त्या पण आपण इथे पाहत आहोत. ही जी भरती आहे ती एकूण अडतीस रिक्त असलेल्या पदाकरिता होत आहे. यामध्ये दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे ज्या मराठा उमेदवारांनी आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केले आहेत त्या उमेदवारांच्या बाबतीत माननीय अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पद पथके यांच्याकडील पत्र प्रशिक्षण व पोलीस भरती मध्ये दिलेल्या सूचनाच्या अधीन राहून खालील नमूद उमेदवार यांनी आवेदन अर्जात नमूद केलेल्या प्रवर्गानुसार त्यांना प्रतीक्षा यादीत समाविष्ट करण्यात आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता ई डब्ल्यू एस चे जे उमेदवार होते त्यांना प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. त्यांचं नाव आहे, तुम्ही इथे बघू शकता, चेस्ट क्रमांक दोन हजार चारशे राजे विलास मराठे, आर्थिकदृष्ट्या ई डब्ल्यू एस. ओके, तर ही जी निवड आहे ती तात्पुरती आहे. जर या बाबतीत उमेदवारांना काही आक्षेप हरकती असतील तर त्यांनी चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत कार्यालयाच्या ईमेल I D वरती किंवा स्वतः प्रत्यक्ष हजर राहून लेखी स्वरूपात आक्षेप नोंदवायचा आहे. आणि या आक्षेप नोंदवत असताना उमेदवारांनी स्वतःचे संपूर्ण नाव, आवेदन अर्ज क्रमांक, चेस्ट क्रमांक, मोबाईल क्रमांक नमूद करायचा आहे. तर ही एक महत्त्वाची सूचना आहे. त्यानंतर उमेदवारांची मूळ कागदपत्रे सूक्ष्म पडताळणीची तारीख स्वतंत्रपणे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. मूळ कागदपत्र प्रमाणपत्राची सूक्ष्म पडताळणी झाल्यानंतर अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करण्यात येणार आहे. तर ही जी आहे ती फक्त प्रोव्हिजनल यादी आहे. तर यामध्ये उमेदवारांचं नाव, कॅटेगरी, मार्क्स काही चुकले असतील तर तुम्ही लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे. तर आपण इथे पाहतोय ही तात्पुरती निवड यादी पाहतोय, त्यांनी कॅटेगरीनुसार लावलेली आहे. तर serial number, chest number, first name, father name, surname, gender, date of birth, category, parallel reservation, ground marks, written marks, total marks असं त्यांनी लावलेलं आहे.
तर तुम्ही इथे तुमचं सर्व बरोबर आहे का चेक करायचे. आपण कट ऑफ पण पाहणार आहोत. ही निवड यादीमध्ये ओपन मध्ये जो कट ऑफ आहे सर्वसाधारणचा एकशे तेवीसचा आहे आणि महिलाचा पंच्याण्णवचा कट ऑफ आहे हे ते. त्यानंतर एस सी एस सी मध्ये तुम्ही बघू शकता सर्वसाधारण एकशे सातचा कट ऑफ आहे आणि महिलाचा ब्याऐंशीचा आहे. एस टी मध्ये आपण ही निवड यादी पाहतोय. एस टी मध्ये सर्वसाधारण एकशे सात आणि महिला अठ्याहत्तर. त्यानंतर व्ही जे मध्ये एकशे एकवीसचा आहे सर्वसाधारणचा cut off. N T C एकशे बावीसचा कट ऑफ आहे. एन टी डी एकशे अठराचा कट ऑफ आहे. ओबीसी मध्ये सर्वसाधारण आपण कट ऑफ पाहतोय तो म्हणजे एकशे एकोणीसचा आहे, सॉरी एकशे सतराचा आहे ओबीसी मध्ये. तुम्ही इथे बघू शकता पाच नंबरचा एकशे सतराचा कट ऑफ आहे सर्वसाधारण. ओबीसी महिला एक्क्याण्णवचा कट ऑफ आहे. एस सी बी सी सर्वसाधारण एकशे सतराचा कट ऑफ आहे, महिला एकोणनव्वदचा कट ऑफ आहे एस सी बी सी मध्ये. त्यानंतर आपण पाहतो E W S. E W S मध्ये सर्वसाधारणचा जो कट ऑफ आहे तो एकशे आठचा आहे. आपण आता पाहिली निवड यादी. त्यानंतर आपण पाहतोय प्रतीक्षा यादी. ही वेटिंग लिस्ट आहे. वेटिंग लिस्ट मध्ये पण आपण कट ऑफ पाहणार आहोत. वेटिंग लिस्ट मध्ये सर्वसाधारण जो कट ऑफ आहे तो एकशे पंधराचा आहे, महिलाचा अठ्याहत्तर कट ऑफ आहे. ओपन मध्ये स्पोर्ट्समॅन चौऱ्याण्णवचा कट ऑफ आहे. त्यानंतर ही वेटिंग लिस्ट आहे एस सी. एस सी मध्ये तुम्ही कट ऑफ बघू शकता, सर्वसाधारण एकशे एकचा कट ऑफ आहे. एस टी मध्ये नव्याण्णवचा, व्ही जे ए एकशे पाचचा, एन टी सी एकशे दहा, एन टी डी एकशे तेरा, त्यानंतर ओबीसी एकशे दहाचा आहे. ही वेटिंग लिस्टचा कट ऑफ आहे. त्यानंतर महिला सत्तर, त्यानंतर एस ई बी सी एकशे नऊचा कट ऑफ आहे, ई डब्ल्यू एस शंभरचा कट ऑफ आहे. तर तुम्ही हा इथे कट ऑफ पण पाहिलेला आहे. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. धन्यवाद.